गेली 30-35 वर्ष पत्रकारिता करतोय, परंतु 2 मार्च 2025, आज 3 मार्च 2025 यासारखे अत्यंत वेदनादायी, अत्यंत दुःखद आणि कुठल्या शब्दांमध्ये दुःख व्यक्त करावं किंवा कुठल्या शब्दामध्ये जे सैतान आहेत beed जिल्ह्यातले, त्या सैतानाचा निषेध करावा असा प्रश्न मलाच नव्हे तर महाराष्ट्रातल्या प्रत्येक नागरिकाला पडलाय. जिथे प्रत्येक जण या विषयावर बोलताना santoshdeshmukh यांची हत्या ज्या पद्धतीनं, ज्या निर्घृणपणे, क्रूरतेनं, सैतानी वृत्तीनं केली, त्याचे फोटो जेव्हा महाराष्ट्राच्या समोर आले तेव्हा महाराष्ट्रातला प्रत्येक माणूस हळहळला. मग ते पत्रकार असतील, चित्रकार असतील, राजकारणी असतील किंवा सगळे हळहळले. केवळ हळहळेच नाहीत तर आपण कोणाच्या राज्यामध्ये राहतोय, आपण महाराष्ट्रामध्येच राहतोय की नाही राहतोय, हाच महाराष्ट्र आहे का? शाहू, फुले, आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या या महाराष्ट्रामध्ये स्वराज्यानंतर, स्वातंत्र्यानंतर आपल्यावर पुन्हा असा प्रकार बघण्याची वेळ यावी आणि आपल्यातलीच व्हाईट कॉलर माणसं, माणसं कसली, सैतानच ती, मग ती राजकारणात असली तरी, मंत्रिपदावर असली तरी, आमदार खासदार जे कोणी असली तरी सुद्धा एवढ्या वाईटपणे वागू शकतात. आणि एवढ्या वाईटपणे वागून सुद्धा सरकार, राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, काय बडी बडी मंडळी अशा अत्यंत चुकीच्या घटनेला, चुकीच्या घटनेला नैतिक पाठिंबा असलेल्या व्यक्तीला किंवा ज्याच्या आधारानं, ज्याच्या छत्रछायेखाली राहणाऱ्या लोकांना असले वाईट कृत्य करण्याची परवानगी देतोच कसा? आणि त्याला राज्याच्या मंत्रिमंडळात शपथ कशी दिली जाते? त्यांना मंत्रिमंडळामध्ये हा सगळा प्रकार माहीत असताना सुद्धा 2, 2.5, 2.75 महिने त्यांना राज्याच्या कॅबिनेट मंत्रिपदावर कसं ठेवलं जातं? या अशा अनेक महत्वाच्या आणि 3 महिने dhananjaymunde यांना मंत्रिपदावर का ठेवलं असावं या विषयावर आज मी आपल्याशी बोलणार आहे. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय The Ringan live.
मित्रांनो, खरं तर काय बोलावं असा प्रश्न आहेच, 100% आहे. रोजचा सूर किंवा रोजची एखाद्या घटनेवर भाष्य करण्याची जी तडफ आहे ना, ती आज पूर्णपणे संपून गेल्याचा भास होतोय. आज सकाळपासनं जेव्हा dhananjaymunde यांनी राजीनामा दिला त्या घटनेपासनं आत्ता माझ्याकडे 5 वाजता आहेत तोपर्यंत या विषयावर बोलायचं हिंमत, धाडस ज्याला आपण म्हणतो ते माझं नक्कीच झालं नाही. आणि आपण ऐकताय, आपण ऐकताना सुद्धा आपल्याला या घटनेच्या ज्या वेदना आहेत त्या वेदना होत आहेत याची मला पूर्णपणे जाणीव आहे. का ठेवलं dhananjay मुंडेला 2.5 महिने 3 महिने मंत्रिमंडळामध्ये? का शपथ दिली त्यांना राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये? ज्या व्यक्तीचा प्रमुख कार्यकर्ता किंवा ज्या व्यक्तीशिवाय, ज्या वाल्मिक कराड शिवाय dhananjay munde यांचं पान सुद्धा हलत नाही असं असताना किंवा असं म्हटलं जात असताना किंवा ते खरंही असताना devendrafadnaviसांनी dhananjay munde यांना शपथच का दिली? अजित पवार आणि dhananjay munde यांना शपथच का दिली? आणि शपथ दिली ते दिली, मंत्री केलं ते केलं, पण हा प्रकार उघडकीस आल्यानंतर त्यांना मंत्रिमंडळातून बाजूला का केलं नाही, बडतर्फ का केलं नाही, काढून का टाकलं नाही? त्यांनी नैतिकतेच्या मुद्द्यावर राजीनामा द्यावा वगैरे. dhananjay munde आणि नैतिकता किंवा परळीचे हे सगळे आका आणि त्यांची नैतिकता, या मंडळीकडनं नैतिकतेची अपेक्षा करायची आणि ती मी devendrafadnavis यांच्यासारख्या हुशार राजकारण्यानं करायची, काय प्रकार आहे? काय मोठं संशयाचं वातावरण महाराष्ट्रामध्ये निर्माण झालंय. आणि beed जिल्ह्यामध्ये जेव्हा dhananjay munde यांनी राजीनामा दिला तेव्हा beed जिल्ह्यामध्ये सुद्धा beed जिल्हा बंद आहे. लोकांशी आम्ही बोलण्याचा प्रयत्न केला तेव्हा लोकांच्या मध्ये एक दहशत पुन्हा आहे की आता बीडचा या आकागिरीचा, या मारामारीचा, या बलात्काराचा, खुनाचा किंवा ज्या पद्धतीची दहशत बीडमध्ये परळीमध्ये आहे, ह्या परळीचा चार्ज आता dhananjay munde घेतील काय? ते आता मंत्रिपदावरून बाजूला होऊन बीडमध्ये येऊन ही सगळी जी यंत्रणा आहे, अत्यंत वाईट असणारी ही यंत्रणा, किंवा ज्या पद्धतीने अजूनही बीडचे लोक माध्यमाच्या समोर येऊन धमकी देत आहेत, मंत्रालयाला घेराव घालण्याची धमकी देत आहेत, म्हणजे अजूनही या मतदारसंघामध्ये किंवा बीडमध्ये किंवा परळीमध्ये छोटे मोठे हे आकाचे रोपटे आहेत ना, ते अजून आहेत. आणि आता हेच आका भविष्यामध्ये मोठे होतील, त्याला dhananjay munde यांचाच पाठिंबा असेल. काय घडेल आता? कोणा कोणी या सगळ्या प्रकरणामध्ये पोलिसांना साथ देणारे, या प्रकरणावर भाष्य करणारे, या सगळ्यांना अशाच पद्धतीनं मारलं जाईल का? त्यांचे तुकडे तुकडे केले जातील का? त्यांच्या तोंडामध्ये मुतलं जाईल का? असा प्रश्न या परळीच्या जनतेला आणि बीडच्या जनतेला पडलेला आहे. धनंजय मुंडेंचा मंत्रिपदाचा राजीनामा केवळ घेऊन उपयोगाचं नाही, आता त्यांची आमदारकी ही गेली पाहिजे. त्यांना सांगितलं पाहिजे की आमदारकीचा सुद्धा राजीनामा द्या. अजित पवारांनी हे काम केलं पाहिजे किंवा अजित पवारांनी आता पुढे होऊन त्यांना जर या राज्यामध्ये त्यांचा पक्ष वाढवायचा असेल, या राज्यामध्ये उजळ माथ्यानं आणि स्वच्छ चेहरा घेऊन लोकांच्या समोर जर अजित पवारांना जायचं असेल तर अजित पवार आणि धनंजय मुंडेचा राजीनामा घेतला पाहिजे, म्हणजे आमदारकीचा सुद्धा राजीनामा घेतला पाहिजे आणि त्यांना पक्षातून बडतर्फ केलं पाहिजे. तेव्हाच अजित पवारांच्या राष्ट्रवादीला समाजापुढे जाण्याचा, लोकांच्या पुढे जाण्याचा नैतिक अधिकार उरेल. अजित पवार आज म्हणाले माध्यमाशी बोलताना की नैतिकतेच्या आधारावर धनंजय मुंडेंनी पाठिंबा दिला. हे विधान अजित पवारांच्या तोंडातून ऐकताना ऐकणाऱ्याला अक्षरशः उलट्या होत होत्या. एवढं अजित पवार, एवढे तुम्ही खाली उतरलात. शरद पवारांच्या तालमीत तयार झालेले तुम्ही महाराष्ट्रामध्ये एक अत्यंत तडफदार नेता म्हणून लोक तुमच्याकडे पाहतात आणि तुम्ही एवढं त्या धनंजय मुंडेच्या पुढे एवढे झुकलात. 2.5 महिने, 2-3 महिने जवळपास त्यांना संरक्षण दिलं. अजित पवार, तुम्ही संरक्षण दिलेलं आहे आणि तुम्ही मुंडेंच्या पुढे झुकलेले आहात. तुम्हाला दाबलंय मुंडेंनी सुद्धा. मुंडेंना तुम्ही एकतर मुंडेंच्या उपकाराखाली तुम्ही झुकलेले आहात, दबलेले आहात, किंवा दुसरी गोष्ट तुम्ही त्यांना भीताय की मुंडे जर आपल्यापासून बाजूला झाले तर आपलं काय घडेल, किंवा तुमची काही महत्वाची गुपितं जी आहेत ती मुंडेंच्याकडे असली पाहिजेत. त्यामुळं तुम्ही मुंडेंना वाचवण्याचा प्रयत्न 3 महिने केला. अशीच परिस्थिती राज्याच्या मुख्यमंत्र्याची आहे. राज्याचे मुख्यमंत्री मी सोडणार नाही, सोडणार नाही म्हणत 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 जोपर्यंत चार्जशीट या प्रकरणाचं कोर्टामध्ये दाखल होत नाही तोपर्यंत त्यांनी मुंडेंना सत्तेवर ठेवलंय. लक्षात घ्या काय कारण असेल. आणि चार्जशीट दाखल झाल्याच्या नंतर मुंडेंचा राजीनामा होतोय, या पाठीमागचं काय गोडबंगाल असेल? इथे कुठे काही माशी शिंकली आहे का? किंवा ज्या पद्धतीचं चार्जशीट दाखल झालंय आणि त्यामध्ये कुठल्याही किमतीमध्ये धनंजय मुंडेंचं नाव चार्जशीटमध्ये येऊ नये याची काळजी जाणीवपूर्वक घेतली गेली आहे काय? असे अनेक प्रश्न निर्माण होतात. मुंडेंच्या सातपुडा या शासकीय निवासस्थानी काय डील झाली होती त्याची चर्चा sureshdhas यांनी वारंवार केलेली आहे की कशा पद्धतीनं 3 कोटीवरून 2 कोटी अवादा कंपनीकडून घ्यायचे याची चर्चा ही सगळी मुंडेंच्या शासकीय निवासस्थानी झाल्याचा रेकॉर्ड आहे असं जेव्हा sureshdhas म्हणतात आणि राज्याचे मुख्यमंत्री त्यांना अभय देतात, यातून राज्याचे मुख्यमंत्र्याचं सुद्धा काहीतरी गुपित, मोठं गुपित हे dhananjaymundeंच्याकडे होतं. त्यामुळे त्यांनी santoshdeshmukh प्रकरणामधल्या इतक्या अत्यंत क्रूर प्रकाराला सुद्धा पांघरून घालण्याचं काम हे दोन्ही नेते करत होते. महाराष्ट्र पाहतोय, संपूर्ण महाराष्ट्र पाहतोय, devendrafadnavisांच्या 100 दिवसाच्या कारकिर्दीमध्ये devendrafadnavisांनी अशा पद्धतीनं संतोष देशमुखच्या या अत्यंत निर्घृण अशा पद्धतीने झालेल्या खुनाच्या प्रकरणातील प्रमुख पुरावे समोर आले असताना सुद्धा ते दडपून ठेवण्याचं काम एक प्रकारे केलं का, अशी शंका सुद्धा आता महाराष्ट्राला येते. dhananjaymundeंनी राजीनामा दिला ही काही कौतुकाची गोष्ट नाहीच आहे. santoshdeshmukh यांच्यापेक्षा किंवा संतोष देशमुखची हत्या ज्या पद्धतीने केली त्या पद्धतीपेक्षा dhananjaymunde काही फार मोठे लागून गेलेले नाहीत. असे 10 dhananjaymundeचा राजीनामा अशा प्रकरणामध्ये जर घेतला तरी काही फरक महाराष्ट्रामध्ये पडणार नाही. किंवा राष्ट्रवादीच्या सगळ्याच मंत्र्यांनी नैतिक जबाबदारी स्वीकारून राजीनामा दिला तरी सुद्धा ज्या पद्धतीनं संतोष देशमुखची हत्या झालेली आहे ती पद्धत लोक विसरणार नाहीत. अत्यंत भयानक, अत्यंत क्रूर आणि अमानुष पद्धतीनं, सैतानी पद्धतीनं, सैतान कुठे आहेत असा प्रश्न निर्माण झाला तर ते <clears throat> बीडकडे किंवा परळीमध्ये असं बोर्ड दाखवावं लागेल. ज्यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे, जे आज आतमध्ये आहेत ते सैतान आहेत. आणि भविष्यामध्ये dhananjaymunde जर असे मोकळे राहिले, ते अजून सत्तेच्या जवळ राहिले, ते आमदार राहिले तर किती नवे आका ते तयार करतील, किती वाल्मिक कराड त्यांच्या नेतृत्वाखाली तयार होतील याची भीती परळीतल्या आणि beed जिल्ह्यातल्या लोकांना लागलेली आहे. आणि तसं ते बोलून सुद्धा दाखवत आहे. dhananjaymunde हे राजकारणातून पूर्णपणे आज संपलेले असले, महाराष्ट्र सर्वत्र त्यांचा निषेध करत असला तरी सुद्धा भविष्यामध्ये आणखीन काही गडबड होऊ शकते अशी शंका लोक व्यक्त करतायत, तर एक प्रकारची भीती व्यक्त करतायत. अशी ही आजची परिस्थिती आहे. मी आज ज्या पद्धतीचे फोटो मला पाहायला मिळाले ते फोटो पाहिल्यानंतर तुमच्या इतकाच मी व्यथित झालेलो आहे. मी santoshdeshmukh यांना केवळ भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करू इच्छितो आणि अशा सैतानाला ठेचून काढण्याची जबाबदारी शासनानं जी स्वीकारलेली आहे ती इमानदारीने पार पाडावे, त्यात बेईमानी करू नये अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या प्रश्नावर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.